आज आपण पाहणार आहोत विभाज्यता कसोट्या. चला तर मग सुरुवात करूया. विभाज्यतेच्या कसोट्या कोणकोणत्या आहेत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विभाज्यताच्या कसोट्या यात दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहाची कसोटी याची ओळख आपल्याला या ठिकाणी करायची आहे. चला, दोनची कसोटी. संख्येतील एकक स्थानीच्या अंक झिरो, दोन, चार, सहा, आठ यापैकी सम अंक असल्यास त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. उदाहरणार्थ तीन तीनशे दहा यातील एकक स्थानी झिरो म्हणून दोनने भाग जातो. उदाहरणार्थ अठ्ठावीस, चौसष्ट, चौ नऊशे चौवेचाळीस, सातशे बासष्ट, सातशे अठ्ठ्याऐंशी इत्यादी आपणास सांगता येईल. चला, तीनची कसोटी. संख्येतील अंकाच्या बेरजेस तीनने पूर्ण भाग गेल्यास त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. उदाहरणार्थ तीनशे एक्क्याऐंशी ही संख्या तीन अधिक आठ अधिक एक बरोबर बारा, म्हणजेच बारा भागिले तीन बरोबर चार, म्हणजेच बाराला तीनने भाग जातो, म्हणून ही तीनची कसोटी. काही इतर उदाहरणे पहा या ठिकाणी त्रेसष्ट आहे, सहा अधिक तीन बरोबर नऊ. काही उदाहरणं दिली आहेत, नऊला सुद्धा तीन पूर्ण भाग जातो. अशी उदाहरणं आपणास प्रॅक्टिस करायची आहेत, सर्वांनी सराव करावा. चला, चारची कसोटी. संख्येतील शेवटच्या म्हणजे दशक व एकक या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस चारने पूर्ण भाग गेल्यास त्या संख्येस चारने निशेष भाग जातो. म्हणजे या ठिकाणी शेवटचे दोन अंक फार महत्त्वाचे आहेत. यात नऊशे ब्याण्णव यातील ब्याण्णव या संख्येला चारनं पूर्ण भाग जातो.
अशी आणखी काही उदाहरणं आपणास दिलेली आहेत. यात सहा हजार चारशे अठ्ठेचाळीस, आठ हजार एकशे सोळा यातील अठ्ठेचाळीस भागिले चार बरोबर बारा व सोळा भागिले चार बरोबर चार असे पूर्ण भाग जातो, म्हणून याला आपण चारची कसोटी आहे असं आपण म्हणतो.
चला, पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी झिरो किंवा पाच हे अंक असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो, ही पाचची कसोटी आहे. उदाहरणार्थ पंधरा यातील एकक स्थानी अंक पाच आहे, पाच भागिले पाच बरोबर एक अशी काही उदाहरणे. दहा भागिले पाच बरोबर दोन, दोनशे भागिले पाच बरोबर चाळीस असे सांगता येईल. या ठिकाणी सुद्धा पाचने पूर्ण भाग जातो, म्हणून ही पाचची कसोटी.